Hello friends, welcome to Ignite Academy. नुकताच M P S C Rajyaseva मुख्य परीक्षेचा निकाल लागलाय आणि आता इंटरव्ह्यूच्या तारखा देखील एमपीएससीने जाहीर केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण इग्नाइट अकॅडमीच्या पुणे सेंटरमध्ये Mock Interview सेशन जे आहेत ते अरेंज करतोय फ्री ऑफ कॉस्ट. ठीक आहे, आता हे जे सेशन्स आहे कधी असणार आहेत तर एकवीस सप्टेंबर या तारखेला तुम्हाला हे सेशन्स इथे अरेंज करता येऊ शकतात. इथे नंबर दिलेला आहे, तुमचं नाव नोंदवून लवकरात लवकर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन तिथे करून घ्या. इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. आता या पॅनलमध्ये कोण कोण तुमचे इंटरव्ह्यू घेणार आहे तर या पॅनलमध्ये मनीषा कांबळे मॅडम आहेत, ज्या Assistant Commissioner of Sales Tax आहेत. त्यासोबतच आपले इग्नाइट अकॅडमी मधले एक्सपर्ट फॅकल्टीज परशुराम शिंदे सर या पॅनलचा भाग असणार आहेत आणि त्यासोबतच मी मंगेश कुलकर्णी या पॅनलमध्ये तुमचं Mock Interview आम्ही घेणार आहोत. ठीक आहे, आता हे जे सेशन्स आहेत यामधून तुम्हाला फीडबॅक आमच्या सर्वांकडून तिथे मिळणारच आहे. त्यासोबतच त्यासोबतच तुम्ही जो इंटरव्ह्यू दिलेला आहे त्याचे तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील मिळतील, ज्याचा वापर करून तुम्ही तुमचं पोश्चर कसं होतं, एंट्री करण्याची पद्धत कशी होती, बोलण्याची पद्धत कशी होती, कुठे तुम्हाला व्हॉइस मॉड्युलेशन करायचं होतं, या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला स्वतःला पण तिथे लक्षात येतील आणि त्यासोबतच आम्ही देखील तुम्हाला त्याबद्दल व्हॅल्युएबल फीडबॅक प्रोव्हाइड करू. ठीक आहे, फक्त एक रिक्वायरमेंट काय आहे, तुम्हाला तुमच्या मुलाखतीला येताना एक तर तुमची जी प्रोफाईल आहे त्याच्या तीन झेरॉक्स कॉपी आणायच्यात आणि एक तुमचा पासपोर्ट साईज फोटो सोबत आणायचा आहे. बाकी बाकी काहीही गरज नाही. जसं तसं तुम्ही या प्रॉपर तयारी करून आपण तुमच्या इथे मॉक इंटरव्ह्यूज अरेंज करू आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या येणाऱ्या एमपीएससी इंटरव्ह्यू मध्ये नक्कीच फायदा होईल अशी अपेक्षा आपण ठेवू शकतो. ठीक आहे, सो भेटू आपण एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आपल्या पुणे या सेंटरमध्ये तुमच्या मॉक इंटरव्ह्यूसाठी. ठीक आहे, थांबू आपण इथे. Thank you, thank you very much.